नमस्कार, एबी मराठीच्या राजकीय कट्ट्यावरती आपलं स्वागत आहे. काल नगरपालिका निवडणुकांचा प्रोग्राम जाहीर झाला आणि त्यानंतर पंढरपूर तालुक्यामध्ये एकच चर्चा त्या ठिकाणी सुरू झाली आहे, ती म्हणजे नगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं विठ्ठल परिवाराची ताकद ही पुन्हा एकदा एकत्रित येणार का विठ्ठल परिवार हा कायमचा दोन गटामध्ये विभागला जाणार? आणि त्याच अनुषंगानं मी आपल्याशी बोलणार आहे. मी समाधान, राजकीय कट्टा तुम्ही पाहताय एबी मराठी. खरं तर काल नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर झाला आणि त्यानंतर अगदी वीस ते पंचवीस दिवसामध्ये हा नगरपालिकेचा संपूर्ण प्रोग्राम पूर्ण होणार आहे आणि तीन डिसेंबरला जो आहे तो नवा नगराध्यक्ष हा तीर्थक्षेत्र पंढरपूर नगरीला मिळणार आहे. मात्र याच्यामध्ये प्रामुख्यानं जी लढत होणार आहे ती परिचारक गट, जो अनेक वर्षापासून नगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये आहे. अपवाद वगळता दोन हजार बारा साली स्वर्गीय भारतनाना भालके जे आमदार होते त्यांनी परिवर्तन त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून घेतलेलं. मात्र सातत्यानं परिचारक गटाची जी आहे ते सत्ता नगरपालिकेवरती राहिलेली आहे. मात्र आता त्यांच्या विरोधात नेमकं कोण लढणार, परिचारक गटाकडून उमेदवारीच्या मैदानामध्ये रस्सीखेच असण्यामध्ये कोण असणार कोण नाही, परिचारकांची त्या दृष्टीनं निवडणुकीच्या अनुषंगानं जी मोर्चेबांधणी आहे ती त्या ठिकाणी पडद्यामागं सुरू आहे. प्रत्येक वार्डामधून त्या ठिकाणी कुणाला उमेदवारी द्यायच्या या संदर्भातली चाचपणी त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा दोन तीन चेहरे जे आहेत ते परिचारकांच्या गटामधून समोर आले आहेत. जर प्रामुख्यानं विरोधामध्ये काम करणारी जी आघाडी आहे त्याच्यामध्ये आत्तापर्यंतच्या जर आपण निवडणुका पाहिल्या, अगदी औदुंबरांना पाटील असतील, त्यानंतर विठ्ठलचे चेअरमन झालेले वसंतदादा काळे असतील, भारतनाना भालके असतील, दिवंगत राजूबापू पाटील असतील, हे विठ्ठल परिवार विरुद्ध पांडुरंग परिवार याच लढतीचं चित्र हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये पंढरपूर तालुक्यामध्ये आपल्याला दिसलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये विठ्ठल परिवाराची ताकद एकत्रित येणार का, का विठ्ठल परिवार त्या ठिकाणी दोन गटामध्ये त्या ठिकाणी विभागला जाणार, हे सुद्धा त्या निमित्तानं त्या ठिकाणी ठरणार आहे. कारण आता परिचारकांच्या विरोधात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये विठ्ठल परिवाराची ताकद जर एकत्रित यायचं असेल तर गेल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकांपासून त्या ठिकाणी दुभंगलेला जो विठ्ठल परिवार आहे ते प्रामुख्याने चेअरमन विठ्ठलचे असणारे आमदार अभिजितआबा पाटील असतील किंवा भारतनाना भालकेंचे सुपुत्र विठ्ठलचे माजी चेअरमन भगीरथ भालके असतील, सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे आहेत, त्याचबरोबर युवराज पाटील आहेत, ॲडव्होकेट गणेश पाटील आहेत, ह्या सगळ्यांचं एकत्रित येत त्या ठिकाणी पाठीमागचे हेवे दावे विसरून विठ्ठल परिवाराची ताकद एकत्रित येणार का? कारण दहा नोव्हेंबरला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सुरुवात होणार आहे. सतरा नोव्हेंबर ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची जी आहे ते अंतिम तारीख असणार आहे. अठरा तारखेला त्या ठिकाणी छाननी होते आहे आणि त्या दरम्यानच ह्या सगळ्या हालचाली ज्या आहेत त्या घडामोडी त्या ठिकाणी घडताना दिसून येणार आहेत.
आमदार अभिजित पाटील असतील किंवा सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे असतील, त्यांनी माध्यमांशी बोलत असताना, कार्यक्रमांच्या मधून बोलत असताना सगळेच जण त्या ठिकाणी परिवार एकत्र येत असेल तर आपली दोन पाऊल मागे घ्यायची त्या ठिकाणी तयारी आहे अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे. मात्र ह्या सगळ्या चर्चा घडवून येत असताना विठ्ठल परिवारामधला जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, जो सर्वसामान्य त्या ठिकाणी मतदार आहे, विठ्ठल परिवाराशी जोडला गेलेला, या मतदाराची किंवा सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा विठ्ठल परिवारानं त्या ठिकाणी एकत्रित यावं अशाच पद्धतीची भावना असल्याचं दिसून येत आहे. नेमकं काय होतं, कारण नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे अचानक त्या ठिकाणी सर्वसाधारण महिलेचं आरक्षण निघाल्यानंतर भारतनाना भालकेंच्या सुनबाई भगीरथ भालकेंच्या पत्नी प्रणिताताई भालके यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी त्या ठिकाणी पुढे आलेलं आहे आणि या नावावरती त्या ठिकाणी कदाचित एकमत होतं का किंवा आणखी काही घडामोडी त्या ठिकाणी घडतात त्यातून विठ्ठल परिवाराचं त्या ठिकाणी एकत्रीकरण होतं का, आणि या सगळ्या गोष्टींच्यामध्ये त्या ठिकाणी पंढरपूर तालुक्यामध्ये जी पक्षामध्ये त्या ठिकाणी वेगवेगळ्या काम करणारी जी मंडळी आहेत ती नेते मंडळी नेमक्या कशा पद्धतीनं प्रतिसाद देतात यावरती विठ्ठल परिवाराची पुढची वाटचाल ही एकत्रित राहणार का विठ्ठल परिवार हा दुभंगणार आणि मग दुभंगलेला विठ्ठल परिवार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील किंवा पुढील तालुक्याच्या राजकारणामध्ये कशा पद्धतीने ठिकाणी काम करणार, दोन्ही बाजूकडून त्या ठिकाणी प्रामुख्यानं एकत्र येत असताना आमदार अभिजित पाटील असतील किंवा सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे, भगीरथ भालके, युवराज पाटील आणि गणेश पाटील असतील यांचे कार्यकर्ते म्हणतात तुम्ही एकत्र या, नेते मंडळी म्हणतात की प्रत्येकजणच म्हणतोय की दोन पावलं मागे यायचे, मग पुढं कोण टाकणार एकत्रीकरण करण्यासाठी, नेमका त्या ठिकाणी कोण त्या ठिकाणी या सगळ्यांना एकत्रित घडून आणणार हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र परिवाराची ताकद ही सातत्यानं बोललं जात आहे नेत्यांच्यामधून, ही कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, कार्यकर्त्यांना संधी मिळणार आहे आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुकासाठी आपला त्या ठिकाणी जो काही मनामध्ये असणारे ग्रह आहेत ते बाजूला ठेवून आपण एकत्रित येऊया. मात्र नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुढच्या दहा दिवसातील ज्या घडामोडी आहेत त्यातून कळणार आहे विठ्ठल परिवार एकत्र राहणार का, विठ्ठल परिवार एकत्र येऊन त्या ठिकाणी पुन्हा एकदा पाठीमागं पांडुरंग परिवार विरुद्ध विठ्ठल परिवार ही जी अटीतटीची लढाई त्या ठिकाणी होत होती ती होणार का, आणि पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदावरती विठ्ठल परिवाराचा उमेदवार बसवण्यासाठी सगळी नेते मंडळी एकत्रित येऊन त्या ठिकाणी प्रयत्न करणार का. निवडणूक नगरपालिकेच्या आहे, मात्र पंढरपूर तालुक्याच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून विठ्ठल परिवाराची ताकद एकत्रित येते आहे का विठ्ठल परिवार त्या ठिकाणी वेगवेगळ्या दोन गटामध्ये वेगवेगळ्या आघाड्यामध्ये लढतो आहे ह्या निवडणुकीमध्ये कळणार आहे. तुम्हाला काय वाटतं, विठ्ठल परिवारातील नेते मंडळींनी नेमकी कोणती भूमिका घेतली पाहिजे? विठ्ठल परिवारातील नेते मंडळी एकत्र आली तर परिचारक गटासमोर त्या ठिकाणी आव्हान उभं राहू शकतं का, आणि परिचारक गट नेमका काय भूमिका ठेवू शकतो? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. तुमच्या कमेंट खूप महत्त्वाच्या आहेत.